नमस्कार मित्रांनो, आम्ही निघालो आता दादरला CSTला. इथनं आता घरनं निघालो या, इथनं आता ट्रेननी जाणार दादरला. दादू कुठे?
आम्ही चाललोय दादरला.
दादरला. चला तर मग आता. ती संदीबाई सारखी रडत होती, मला घेतलं नाही कडला, दादूला घेतलं कडला, त्याच्यामुळे हिला कडला घेतलंय आता आणि चांगली खुश झाली आता. आता इथनं आम्ही निघालोय आंबिवलीला आणि तिथनं तिकीट काढणार आणि direct CST gate of India. चला तर मग. संदीबाईला उचलून घेतलं होतं म्हणून दादू रडत होता, मग आता दादूला उचलून घेतलं. आता बघा लागलं रडायला. ए गप्पस की काय रडती. आता आम्ही निघालो इकडे रेल्वे स्टेशनकडे. दादू देख, रेल्वे स्टेशनकडे निघालोय आम्ही. ही गर्दी बघा, रिक्षा बिक्षा सगळे फिरतात नुसते असे. आणि आम्ही निघालो आता ह्यातनं वाट काढीत वाट काढीत वाट काढीत रेल्वे स्टेशनला. आता रेल्वे स्टेशनला जायचं आणि तिथनं गाडी पकडायची आणि डायरेक्ट CST Dadar. हां, तर आम्ही आलो आहे आंबोली स्टेशनला आणि आम्ही इथं तिकीट काढलं आहे रिटर्नचं, डायरेक्ट जाणं येणं सगळं रिटर्न तिकीट काढलं आहे आणि निघालो आहे आम्ही आता मस्तपैकी ट्रेननी. दादू, सानू, पप्पा, त्यांची मम्मी चलते पुढं, मी आहे त्यांच्या मागं बसलो. आता गाडी येईन थोड्याच वेळात, मग निघायचं आहे. इथं सारखे गळाटतात, तर कुठं गेलं की लगेच बसतात लगेच निवांत. फायनली आम्ही पोहोचलोय दादरला. दादर रेल्वे स्टेशनवर आलोय आणि आता इथून निघालोय आम्ही चैत्यभूमीला. दोस्ता ए दादू, दादू लय गळातलाय बरं का, चलून चलून झोपला होता. ती संदीबाई बी झोपली आणि आम्ही निघालोय आता दादर रेल्वे स्टेशन. बघू शकता तुम्ही ही गर्दी आणि daduchya karamati बघतोय सारखा. संदीबाई उठ आता. हे बघा कबूतर उडतात, कबूतर.
इकडे बघ दादू, कस काय? हा संदीपाई, इकडे बघ. बघा सगळे कबूतरच कबूतर, कबूतरच कबूतर आहेत नुसते. तर आम्ही चाललोय आता चैत्यभूमीकडे. चैत्यभूमीला हा रस्ता जातो, तिकडे निघालोय आम्ही. चला बघा, रिक्षा, टॅक्सी, मरणाची गर्दी, बिल्डिंगा भरपूर आहे. आम्ही चाललोय आता चैत्यभूमीकडे. बघा तुम्ही बघू शकता.
चाललोय तर.
daduchya karamati चालतात पुढं. ही बिल्डिंग, ओ हो, मोठी बिल्डिंग. स्टेशनवरनं जर तुम्ही चलत चलत गेले ना तर एक 10 मिनिटाचा रस्ता आहे बरं का. चलत चलत 10 मिनिटात जाऊ शकतो आपण. आम्ही बी चलत चलत निघालोय. संदीबाई कस काय?
पप्पा किती मोठी बिल्डिंग आहेत.
हा बघ किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, गाड्या आहेत. संदीबाई ती इकडे तिकडे बघते सारखी, धरून चालावं लागतंय तिला. किती मोठ्या बिल्डिंग आहेत बघ मागं. तर चाललंय चैत्यभूमीकडे आपण.
हा का तिकडे बी आहेत.
हा तर मित्रांनो आम्ही पोहोचलो इथं चैत्यभूमीला. इथं हलगी वगैरे वाजत होती, ढोल वाजत होता. मला वाटलं daduchya karamati स्वागतच करतात काय नाही, पण तसं नाही आहे. केंद्रीय मंत्री श्री रामदासजी आठवले साहेब इथं आलेले आहेत, त्याच्यामुळे ही ढोल ताशा वाजत होता. आणि इथं बघा गर्दी, आठवले साहेबांना हार घालण्यासाठी गर्दी झालेली आहे. दादू पण गेला होता आठवले साहेबांपाशी, त्यांच्यापाशी जाऊन तो फोटो काढून आला. त्यांच्यापाशी उभा राहिला होता, व्हिडिओ काढला पण त्याच्यामध्ये तो दिसला नाही बारका असल्यामुळं. आणि आठवले साहेबांपाशी जाऊन तो फोटो काढून आलाय.
व्हिडिओ. आज आम्ही आलो बघा आंबेडकरांच्या,
बघू शकता इथं तुम्ही पूर्ण आंबेडकरांच्या मूर्त्या वगैरे आहेत.
पूर्ण आंबेडकरांच्या फोटो लावले. चला चल.
चैत्यभूमीला. आता गर्दी नाही आहे तरी बऱ्यापैकी. आता गर्दी नाही बरं का इथं, थोडीफारच गर्दी आहे, पण 6 डिसेंबरला भरपूर गर्दी असते. या आदरांजली वाहण्यासाठी येते तर बाबासाहेबांना इथं लोक. 6 डिसेंबरला लई गर्दी असते. आता कशा लाटा येतात हो का, हे बघू शकता. बरं इकडं दादू, इकडे बघ. हा, खतरनाक. तर नमस्कार मित्रांनो, चैत्यभूमी फिरून आम्ही आता निघालो या घरी. तर या daduchya karamatiचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर Nitasha Production या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटू आता पुढच्या एपिसोडमध्ये, पुढच्या भागामध्ये. त्या पुढच्या भागामध्ये दादू निघालाय गेट ऑफ इंडियाला.